काय सांगितलं? जो हिंदू हित पे काम करेगा वही देश पे राज करेगा. आणि म्हणून त्या व्याख्याप्रमाणे आपल्याला आता कृतीमध्ये उतरावं लागणार आहे की या नए भारत में क्या चलेगा और क्या नहीं चलेगा हे आपल्या सर्वांना दाखवून द्यावं लागणार आहे. आज मोर्चा झाला, मोर्चा होईल, आपण सगळेजण मोर्चाला संबोधित करण्याकरता मान्यवर मंडळी आले, पण आपल्या सर्वांची पुढची जबाबदारी आहे. तसं महाराज आम्ही सांगितलं की जहां आएगा अली वहां आएगा बजरंग बली. तसं आज अक्षय दादाने देखील सांगितलं, जहां आएगा क्या आएगा, हाँ? जहां आएगा लांडा वहां आएगा दांडा, त्यांनी आज सांगितलेलं आहे. आणि म्हणून त्या कृतीप्रमाणे तुम्हाला सांगतो की तुमची जबाबदारी आहे. तुमच्या जबाबदारीप्रमाणे आता आपल्या प्रत्येकाला काम करावं लागणार आहे. आणि ते आता फक्त आपल्या पुरतं मर्यादित राहिलेलं नाही. आज आपल्याकडे या देशामध्ये ते अनेक लोक आता येत आहेत. आपण पाहिलं पहलगामची घटना ही अलीकडच्या एप्रिल महिन्यामधली घटना आहे. त्या घटनेमधून आपण बोध घेतला पाहिजे की तिथं कुठल्या धर्माचा विचारून आपल्याला गोळ्या घातल्या गेल्या, आपल्या बांधवांना गोळ्या घातल्या गेल्या. आज जसा तो हल्ला भारतवरती झाला तसाच हल्ला तो तिथं झालेला आहे की जात बघून गोळी घातली. काही लोकांना महाराज कपडे काढून बघून गोळ्या घातल्या. म्हणजे आपल्या भारतामध्ये जर आपल्यावर ही परिस्थिती असेल तर हे पाथर्डीपर्यंत यायला वेळ लागणार नाही. आणि ते आलेले देखील आहेत. हे रोहिंगे, हे पाथर्डी काय, अगदी ज्या गावात एकच घर असेल हे तिथपर्यंत पोहोचलेलं आहे. हे आपल्याला वाटायला विचारलं कोण आहे, कालू का लड़का है, किधर है कालू? बांगलादेश में. किधर है कालू? पाकिस्तान में. आणि त्याचं इथं काय करते, कशा करता? आणि आपल्यातले काय असतात, आपल्या काही लोकांना किडा आहे. कशाचा किडा आहे? भाईचारा. ते नवीनच ऐकतो आम्ही, भाईचारा. आणि ते भाईचारेवाले सांगतात, आपल्यासारखे लोक जेव्हा महाराष्ट्रात जातात पडळकर साहेब, ते आपल्याला सांगते ते कुटुंब चांगलं, त्याचा त्रास नाही. आता काय त्रास द्यायची वाट बघायची काय? म्हणजे ते आपल्या घरातली एखादी पोरगी नेल्यावर आपण मग त्याच्यावर विचार करणार आहे, असाच मोर्चा घेणार, आम्ही सगळे येणार, मार्गदर्शन करणार, आणि मग तुम्ही म्हणायचं नाही आता त्याच्याशी कोणी बोलत नाही. अरे मग आधीच तुम्हाला सांगतोय, जागरूक होण्याची आवश्यकता. आपल्या अनेक महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या मंदिरांवरती त्या लोकांचे दावे चालू आहेत. अहो मंदिरं सोडावं, जे सरकारी कार्यालय आहेत, आमचं अहिल्यानगरचं जुनी महानगरपालिका, अहिल्यानगर शहरातलं मुख्य पोलीस स्टेशन, अहिल्यानगरचं जुनं जिल्हाधिकारी कार्यालय, हे प्रमुख अजून तर बरेच आहेत, पण ह्या प्रमुख तीन ठिकाणी सुद्धा तुम्हाला सांगतो त्यांनी दावे दाखल केले की आमच्या अमक्या अमक्या ट्रस्टच्या या जागा आहेत. अरे तुम्हीच जन्माला नव्हते, तुमचे ट्रस्ट कुठून जन्माला आले? हा भारत, हे महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, अहिल्यादेवींचा आहे. आणि कुठंतरी हे सगळी वंशावळ असताना हे येतात कुठे? आज जे ते लोक तुम्हाला सांगतो झालेत, यांची जर वंशावळ काढली तर आपल्यातच कोणातरी बहुजनांमध्ये निघाल, कारण की हे सगळे भीतीने कन्वर्ट झालेले लोक आहेत त्यावेळेला. कारण की ते जे औरंगजेबचं जसं जसं पुढे चालत होतं तसं तसं लोक धर्मांतर करत होते. मग हे लोक ओरिजिनल नाहीच आहेत. आणि जसं आता पडळकर साहेब तुम्ही सांगितलं की आता या रस्त्यामधले किंवा कुठेही असेल, एखाद्या शेतीत असतात आपलेच लोक, ते मर्यादा ठेव, अमुक ठेव, ते बंद करा. ते थडगे मुळात त्याच लोकांच्या धर्मामध्ये लिहिलेलं आहे की आमच्यामध्ये कुठलाही असं आम्ही मूर्तीपूजा मानत नाही. मग तुम्ही कशाला, तुम्हाला कसला भाईचारा पुढे आला? आपल्या देवस्थाना कमी आहेत का? आपल्या प्रत्येक गावामध्ये मारुती मंदिर आहे, प्रत्येक गावामध्ये महादेव मंदिर आहे, प्रत्येक गावामध्ये गणपती मंदिर आहे. कशाला तुम्हाला ते लागतं, गलेब लागतो, कशाला काय लागतं, मर्यादा लागतो?